निरो शक्य संघाच्या सभेत जे काय घडले त्याचा वृत्तांत सिद्धार्थ गौतम घरी परतण्यापूर्वी बराच वेळ अगोदर राजवाड्यात पोहोचला होता कारण घरी परतताच सिद्धार्थ गौतमाने पाहिले की त्याचे माता पिता रडत आहेत व ते फार दुःख मग्न झाले आहेत शुद्धोधन म्हणाला आम्ही युद्धाच्या दुष्परिणामाची चर्चा करीत होतो पण तू या थरापर्यंत जाशील हे मला कधीच वाटले नाही सिद्धार्थाने उत्तर दिले मला सुद्धा गोष्टी या थराला जाऊन पोहोचतील असे वाटले नव्हते शांततेच्या समर्थनासाठी माझ्या युक्तिवादाने मी शाक्याचे मने वळवू शकेन अशी मला आशा होती दुर्दैवाने आपल्या सेनाधिकाऱ्याने आपल्या लोकांच्या भावना अशा होते कि माझ्या म्हणण्याच्या त्यांच्यावर काही एक परिणाम झाला तथापि मी परिस्थितीला अधिक बिघडण्यापासून कसे सावरून धरले हे आपल्या लक्षात आले असेलच सत्य आणि न्याय यापासून मी परावृत्त झालो नाही आणि सत्याचा आणि न्यायाचा स्वतःवर सोडून घेण्यात यशस्वी झाला शुद्धोधनाचे या योगाने समाधान झाले नाही तो म्हणाल आमचं काय होणार याचा तो विचारच केला नाही पण मी याच कारणामुळे परिव्राजक होण्याचे स्वीकारले सिद्धार्थाने उत्तर दिले शाक्याने जर तुमची जमीन जप्त करण्याची आज्ञा दिली असती तर त्याचा काय दुष्परिणाम झाला असता याचा तर आपण विचार करा पण तुझ्याशिवाय आम्हाला या जमिनीचा काय उपयोग आहे शुद्ध धन म्हणाला सगळ्या कुटुंबाने देश सोडून तुझ्या बरोबर अज्ञात वासात का जाऊ नाही रडत असलेली प्रजापती हेच बरोबर आहे तू आम्हाला अशा स्थितीत टाकून कसा जाऊ शकतोस सिद्धार्थ म्हणाला आई तू क्षत्रियाची माता आहेस हे तू आज पर्यंत नाही का सांगत आलीस हे खरे नाही का मग तू धैर्य धरले पाहिजेस हा दुःखाभिक तुला शोभत नाही मी रणांगणावर जाऊन मेलो असतो तर तू काय केले असतेस तू अशीच रडत बसली असतीस का नाही गौतमी उत्तरले हे मरण क्षत्रियाला साजेसे झाले असते पण आता अरण्यात जात आहेस लोकांपासून अगदी दूर हिस्त पशूंच्या सोबत राहण्याकरिता जात आहेस आम्ही इथे शांततेने कसे राहणार मी तुला सांगतो तू आम्हाला तुझ्या सोबत घेऊन चल मी तुम्हा सर्वांना कसा काय बरोबर नंद अगदीच लहान मुल आहे माझा पुत्र राहुल नुकताच जन्मला आहे त्यांना येथे ठेवून तू येऊ शकतेस का सिद्धार्थाने गौतमीला विचारले याने गौतमीचे समाधान झाले नाही तिचे म्हणणे होते की आपण आपण सर्वजण शक्यांच्या देश सोडून कौशलाधिपतींच्या संरक्षणाखाली राहण्याकरिता कौशल देशात जाऊन राहू शकू पण सर्व शाक्य काय म्हणते सिद्धार्थाने प्रश्न केला याला ते देशद्रोह नाही का समजणार शिवाय माझ्या परिव्रज्यचे कारण कोशलादे पत्तीला समजेल असे मी वाचेने वा कृतीने काही करणार नाही असे मी वचन दिले मला अरण्यात लागेल हे खरे आहे पण यात कुठले श्रेयस्कर अरण्यात राहणे कि कोलियांच्या हत्येत सहभागी होणे पण ही घाई कशाला शुद्धन मध्येच म्हणाला शाक्य संघाने काही काळ युद्धाचा दिवस स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे कदाचित युद्ध होणार स्थगित करू नये कदाचित तुला शाक्यात राहण्याकरिता संघाकडून अनुज्ञान मिळण्याचे शक्य आहे सिद्धार्थाला ही कल्पना रुचली नाही तो म्हणाला मी परिव्रजा घेण्याचे वचन दिल्यामुळे तर संघाने कोलियाच्या विरुद्ध युद्ध करण्याचे स्थगित केले आहे मी परिव्रजा घेतल्यानंतर युद्धाची घोषणा मागे घेण्यास संघाला उद्युक्त करणे शक्य आहे हे सर्व मी प्रथम परिव्रजा घेण्यावर अवलंबून आहे मी वचन दिले आहे आणि ते मी पुरे केलेच पाहिजे वचनभंगाचे परिणाम आपणाला व शांततेच्या पक्षाला दोघांना भयानक आई, आता माझ्या मार्गात आड येऊ नकोस मला आज्ञा दे आणि तुझ्या आशीर्वाद दे जे घडत आहे ते चांगल्यासाठीच कर गौतमी व शुद्धोधन स्तब्ध राहिले सिद्धार्थ यशोधिरीच्या महालात गेला तिला पाहून तो स्तब्ध उभा राहिला काय बोलावे व कसे बोलावे हे त्याला सूचनाचे झाले यशोधरेनेच स्तब्धता भंग केली ते म्हणाले कपिल वस्तू संघाच्या सभेत काय घडले ते सर्व मला समजले आहे सिद्धार्थाने विचारले यशोधरा मला सांग परिप्रज्या घेण्याच्या माझ्या निश्चयाबद्दल तुला काय वाटते त्याला वाटले की ती मूर्छित होऊन पडेल पण तसे काही झाले नाही आपल्या भावनांवर संपूर्णपणे नियंत्रण ठेवून ती उतरली मी आपल्या जागी असते तरी आणखी दुसरे काय करू शकले असते कोलिया विरुद्ध युद्ध करण्याच्या कामी मी निश्चितपणे भागीदारी झाले नसते आपला निर्णय हा योग्य निर्णय आहे माझी आपल्याला अनुमती आहे आणि पाठिंबाही आहे मी सुद्धा आपल्या बरोबर परिव्रजा घेतली असते मी परिव्रजा घेत नाही ह्याचे एकच कारण मला राहुलचे संगोपन करावयाचे आहे असे झाले नसते तर फार बरे झाले असते पण आपण धीट आणि शूर बनवून प्राप्त परिस्थितीला तोंड गेले पाहिजे आपल्या माता व आपल्या पुत्राविषयी आपण मुलीच घाणी करू नका माझ्या शरीरात प्राण असेपर्यंत मी त्यांची देखभाल करेन जे आहे आपल्या जवळच्या प्रिय जणांना आपण परिव्राजक होत आहात त्या अर्थी आपण एक असा नवीन जीवन मार्ग शोधून काढा की तो सकल मानव जातीला कल्याणकारी ठरेल हीच एक केवळ माझी इच्छा आहे याचा सिद्धार्थ गौतमावर फार मोठा प्रभाव पडला यशोधरा किती शूर धैर्यवान उदात्त मनाची स्त्री आहे याची पूर्वी कधी न आलेली प्रचिती त्याला आली आणि अशी पत्नी लाभल्याबद्दल आपण किती भाग्यवान आहोत आणि अशा पत्नीचा व आपला वियोग दैवाने कसा घडवून आला याची त्याला प्रथमच कल्पना आली त्याने राहुल ला आणण्यासाठी तिला सांगितले दृष्टि आणि तो गिला। अपने पेज को फॉलो चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाए ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले जय भारत जय संविधान